हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, मी ना दोन रताळे घेतलेले आहे. आज आषाढी एकादशी आहे. आषाढी एकादशीच्या दशीच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा, मंगलमय शुभेच्छा. तर हे पहा, या दोन रताळे घेतलेले आहेत, स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहेत मी ही रताळं. आपण यांना ही भाजून घेणार आहोत. तर ते कसे भाजायचे मी दाखवते. आणि तव्यावर भाजायचे, एकदम छान आणि चव पण इतकी छान लागते आणि एकदम अप्रतिम अशी चव लागते. कुकरमध्ये उकडायची नाहीत, आपण भाजून घेणार आहोत. तर हे पहा, हे धुवून घेतलेलं आहे मी स्वच्छ असे. हे असे मी त्याचे पीस केलेत. तर हे पहा, असे पीस तुकडे करून घेतलेले आहे आपण. दोन्ही साईडचं काढून घ्यायचे. हे पहा छान असे. आता हे मी तवा गरम करण्यासाठी ठेवते. हे पहा, आपला तवा गरम झालेला आहे. त्याच्यावर अशी रताळं ठेवून द्यायची आहेत छान अशी. याच्यावर आपण आता झाकण ठेवूया. हे पहा, आणि असेच वेळ लागतो पण एकदम खायला एकदम असे चविष्ट लागतात. तर मी दोन तीन प्रकारचे तुम्हाला रेसिपी दाखवते उपवासाची. तर ही रताळ आपण भाजून घेणार आहोत आणि दोन तीन दोन तीन मिनिटांनी आपण उलटे पालटे करून घेणार आहोत. तर हे पहा, आपण झाकण काढूया आता. आता असे उलटे करून घ्यायचे आणि एकदम मऊसूद असे मस्त शिजतात, त्यातून मऊसूद होतात. फक्त थोडा वेळ लागतो. असेच उलटे पालटे करत राहायचे. पंधरा वीस मिनिटं लागतात. चवीला एकदम भन्नाट असे लागतात. आपण आहे ना आता ते भा भाजतायत ना रताळं, तोपर्यंत दुसरी रेसिपी करतो करूया.
तर हे पहा तेल गरम झालेले आहे. आता आपण सोडून घेऊया. हे पहा आता तेलात सोडून घेऊया आपण. आणि टाकले तर लगेच उलटायचे नाही आहे, जरा एखाद दोन मिनिटं होऊ द्यायचे. मंद गॅसवर आपण तळून घेणार आहोत. चांगले असे कुरकुरीत होतील, वरून एकदम कुरकुरीत, आतमधून एकदम सॉफ्ट असे आपले हे रोल तयार होणार आहेत. हे पहा किती छान असा कलर आलेला आहे, खरपूस असे तळले गेलेले आहेत हे बघा. आता मी हे काढून घेते. तर हे पहा किती छान असे झालेले आहेत आपले, पहा खूप कुरकुरीत असे झालेले बघा. आता बाकीचे मी सोडून घेते, असेच सर्व तळून घेते आता असे. हे पहा किती छान आणि असे क्रिस्पी असे झालेले आहे आपले, सर्व तळून झालेले आहे. आता आता आपण दुसरी रेसिपी करूया. हे पहा आता आपण खिचडी बनवणार आहोत. त्यासाठी मी हे साबुदाणे घेतलेले आहे, रात्रीच भिजत घातलेले होते. रात्री भिजत घातले ना खूप छान मऊसूद असे भिजतात. हे पहा एकदम असे भिजलेले आहेत. आता काय करायचं आहे आपल्याला, मिरची बारीक करून घेतलेली आहे मी, ती घालूया आपल्या चवीनुसार. चवीनुसार मीठ घालायचे, भाजलेला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आपल्याला. आणि आता इथंच मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. ह्या पद्धतीने खिचडी केली ना ती पण छान लागते. असे मिरची बारीक करून याला चोळून घ्यायचं आधीच, एकदम मोकळी मोकळी मऊसूद अशी सुट्टी सुट्टी अशी छान अशी आपली खिचडी तयार होणार आहे. आता मी कढईमध्ये तूप गरम करायला ठेवलेले आहे. हे पहा तर त्यात घालून घेऊया आपण हे. ते चांगले असे आता गरम करून घेणार आहोत आपण. रताळ अजून आपले भाजतायत, त्याला थोडा वेळ लागतो पण छान लागतात.
मस्त अशी गरम करून घ्यायची. हे पहा, मी मिरच्या पण छान अशा तळून घेतलेल्या आहे, मीठ टाकून घेतलेलं आहे. छान अशा कमी तिखटवाली मिरची आहे ही, पोपटी कलरची. आता आपण आहे ना ही खिचडी गरम करतोय, त्यासाठी मी दोन बटाटे घेतले ते उकडलेले, हे असे थोडेसे मॅश करून घेतले. याला पण थोडंसं असं मीठ टाकून घेते मी आता चवीनुसार, असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. थोडीशी मिरची बारीक केली ती पण चोळून घेऊ याला, म्हणजे बटाट्याला पण छान अशी चव येते अगोदरच लावून घेतल्यावर. हे पहा, अर्धी बटाटे आपली भा-, शिजलेली आहे. आता ह्या स्टेपला बटाटा घालायचा आहे. चांगली गरम होऊ द्यायची, कच्ची अजिबात ठेवायची नाही आहे. एकदम मऊसूद अशी आपली खिचडी तयार झालेली आहे. हे पहा, हे पहा आपली खिचडी आता झालेली आहे, मस्त अशी मऊसूद, अजिबात चिकट वगैरे पण नाही झालेली आहे. मस्त मऊसूद अशी मऊ मऊ खिचडी झालेली आहे. आता मी गॅस बंद करते. हे पहा, आपल्या रताळ झाले का पाहूया. दोन तीन वेळा उलटं पालटं करून घेतलं होतं. हे बघा, छान असे आपले भाजलेले आहेत बघा, एकदम मऊसूद असे रताळ आपले झालेले आहेत. हे बघा, झाले का नाही चेक करायचं आहे बघा, लगेच शिरतंय बघा. हे पहा, आपले हे रताळ पण झालेली आहेत. तुम्ही ह्या पद्धतीने एकदा रताळ भाजून बघा, खूप टेस्टी लागते. हे पहा, आपण काय काय बनवलंय. खिचडी बनवलेली आहे मऊसूद अशी मोकळी सुटसुटीत, मिरच्या तळून घेतलेल्या आहे. हे आपले बट साबुदाण्याचे रोल बनवून घेतलेले आहे, साबुदाणा बटाट्याचे. इकडे आपण रताळं तळून घेत भाजून घेतलेले आहे. हे पहा, खूप छान अशी आपली उपवासाची थाळी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझे उपवासाचे पदार्थ आवडलेले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे माझे तुम्हाला रोजचे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. उपवासाची थाळी तयार.